सध्या भारत आणि पाकिस्तानमधील तणाव शिगेला पोहोचलेला आहे. भारताने Operation Sindoor च्या माध्यमातून पाकिस्तानातील तब्बल नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले आहेत, ज्यामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव आणखी वाढला आहे. केंद्र सरकारने लष्कराला विशेष अधिकार दिले आहेत आणि लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी Territorial Army म्हणजेच प्रादेशिक सेना सक्रिय करण्याचा निर्णय घेतला आहे. आता प्रश्न पडतो की या प्रादेशिक सेनेत धोनी, सचिन, Kapil Dev, Abhinav Bindra आणि Nana Patekar यांसारख्या स्टार्सना का बोलावले जात आहे? हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. प्रादेशिक सेना म्हणजे काय? प्रादेशिक सेना ही भारतीय सैन्याची एक सहाय्यक लष्करी शाखा आहे. ती मुख्यतः स्वयंसेवकांपासून बनलेली आहे, जी भारतीय सैन्याला वेळ पडल्यास सेवा प्रदान करते. नैसर्गिक आपत्ती, युद्ध किंवा आणीबाणीच्या काळात सैन्याला सहाय्य करण्याचे काम करते. यामध्ये पायदळ, अभियांत्रिकी, सिग्नल आणि लॉजिस्टिक्स यांसारख्या विविध शाखांचा समावेश आहे. सध्या प्रादेशिक सैन्यात पन्नास हजारहून अधिक कर्मचारी कार्यरत आहेत. त्यात पासष्ट विभागीय युनिट्स आहेत, उदाहरणार्थ railway, I O C, O N G C इत्यादी. तर पाहूया प्रादेशिक सैन्याची स्थापना कशी झाली. भारतातील सैन्याचे कमांडर इन चीफ ब्रिटनचे सर चार्ल्स मोनरो यांनी सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी भारतीय विधान परिषदेत भारतीय प्रादेशिक दल स्थापन करण्यासाठी एक विधेयक मांडले. हे विधेयक विधान परिषदेत मंजूर करण्यात आले. त्यांनी नमूद केले की प्रशिक्षित कर्मचाऱ्यांची कमतरता आणि मागण्यांची पूर्तता करण्याकरिता नियमित सैन्यांच्या मदतीकरिता प्रादेशिक दल स्थापन केले पाहिजे. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रादेशिक सैन्य कायदा मंजूर करण्यात आला आणि नऊ ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पहिले भारतीय गव्हर्नर जनरल श्री सी राजगोपालाचारी यांनी प्रादेशिक सैन्याचे औपचारिक उद्घाटन केले. प्रादेशिक सेनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहूया. या सेनेने अनेक ऐतिहासिक घटनांमध्ये मोलाचे योगदान दिले आहे. एकोणीसशे बासष्ट चे चीन युद्ध, एकोणीसशे एकाहत्तर चे बांगलादेश युद्ध आणि एकोणीसशे नव्याण्णव चे कारगिल युद्ध यामध्ये प्रादेशिक सैन्याने उल्लेखनीय भूमिका बजावली आहे. तसेच एकोणीसशे त्र्याण्णवच्या लातूर भूकंप, दोन हजार एकच्या गुजरात भूकंप आणि दोन हजार तेराच्या उत्तराखंड पूर यांसारख्या नैसर्गिक आपत्तींमध्येही मदत केली आहे. प्रादेशिक सैन्याच्या रचनेची ठळक वैशिष्ट्ये. प्रादेशिक सैन्यात पायदळ, अभियांत्रिकी, सिग्नल आणि लॉजिस्टिक अशा विविध शाखा असतात. त्यात infantry battalion, ecological task force आणि रेल्वे इंजिनियर रेजिमेंट सारख्या युनिटचा समावेश असतो. भरती. अठरा ते बेचाळीस वर्ष वयोगटातील शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या तंदुरुस्त असलेले नागरिक प्रादेशिक सैन्यात सामील होऊ शकतात. यामध्ये पुरुष आणि महिला दोघांचाही समावेश आहे. प्रशिक्षण. प्रादेशिक सैन्याच्या कर्मचाऱ्यांना नियमित सैन्याप्रमाणेच प्रशिक्षण दिले जाते, ज्यामध्ये शस्त्र हाताळणी, लढाऊ रणनीती आणि आपत्ती व्यवस्थापन याचा समावेश आहे. वापर. प्रादेशिक सेने एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर आणि एकोणीसशे नव्याण्णव च्या युद्धांमध्ये तैनात करण्यात आले होते. ते दहशतवाद विरोधी कारवाई, आपत्ती निवारण आणि पर्यावरण संरक्षणात देखील योगदान देते. काही कारणांमुळे सैन्यात सामील होऊ न शकणाऱ्या तरुणांना देशाच्या सेवेची संधी देणे हे देखील प्रादेशिक सेनेचे उद्दिष्ट आहे. तर पाहूया प्रादेशिक सैन्यातील प्रसिद्ध चेहरे. Mahendra Singh Dhoni, एकशे सहा T A battalion para lieutenant colonel मानद.
Kapil Dev एकशे पन्नास T A battalion Punjab regiment lieutenant colonel मानद. सचिन पायलट दोन हजार आठ मध्ये लेफ्टनंट कमिशन ऑफिसर, प्रादेशिक सैन्यात नियमित अधिकारी. अनुराग ठाकूर दोन हजार सोळा मध्ये लेफ्टनंट, नंतर कॅप्टन. Abhinav Bindra दोन हजार अकरा मध्ये लेफ्टनंट कर्नल मानद शीख रेजिमेंट. मोहनलाल दोन हजार नऊ मध्ये लेफ्टनंट कर्नल मानद, एकमेव अभिनेता. ते प्रशिक्षण कसे घेतात? प्रादेशिक सेनाच्या कर्मचाऱ्यांना दरवर्षी तीस ते साठ दिवसांचे वार्षिक प्रशिक्षण दिले जाते. सेनेत भरती झाल्यानंतर पहिल्या वर्षी तीस दिवसांचे मूलभूत प्रशिक्षण दिले जाते. यामध्ये शस्त्र हाताळणी, लढाऊ रणनीती आणि आपत्ती व्यवस्थापन यांचा समावेश असतो. जर काही वर्षांच्या कालावधीत प्रशिक्षण जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात अयशस्वी झाले तर टी ए अधिकारी आणि कर्मचारी यांना कामावरून काढून टाकले जाऊ शकते. तर सेना सक्रिय करण्याचे कारण काय आहे? प्रादेशिक सैन्य नियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या नियम तेहतीस नुसार सरकारने लष्कर प्रमुखांना आवश्यकतेनुसार प्रादेशिक सैन्यातील प्रत्येक अधिकारी आणि नोंदणीकृत कर्मचाऱ्यांना गार्ड ड्युटीसाठी किंवा नियमित सशस्त्र दलांना मदत करण्याकरिता पूर्ण क्षमतेने बोलवण्याचा अधिकार दिला आहे. केंद्राच्या आदेशाने प्रादेशिक सैन्याच्या विद्यमान बत्तीस इन्फंट्री बटालियनपैकी चौदा बटालियनला भारतीय सैन्याच्या सर्व प्रमुख कमांडमध्ये तैनात करण्याचं सांगितलेलं आहे. भरतीची संधी. तुम्हाला या प्रादेशिक सेनेत अधिकारी म्हणून सामील व्हायचं असल्यास वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या ऑनलाईन परीक्षेसाठी बारा मे दोन हजार पंचवीस पासून अर्ज प्रक्रिया सुरू होत आहे. अंतिम तारीख दहा जून आहे. अधिक माहितीसाठी Territorial Army डॉट इन या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. तर मित्रांनो, या अनोख्या सेनेबद्दल तुमचे मत काय आहे? या मानद अधिकाऱ्यांना प्रत्यक्षात बोलावले जाणार आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडीओ आवडला असेल तर ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.